नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, all India news.
नमस्कार, Mulani ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे साहेब. तर इंदुरकर महाराज नेहमीप्रमाणे संबोधित करतात जनतेसाठी, पालकांसाठी, आई बापासाठी. ते शाळेतील मुलं कशा प्रकारे, आजचा दौर असा आहे की प्रेम प्रकरण भरपूर वाढतं आणि त्या दृष्टिकोनातून पालकांना आणि आई वडिलांना, जसं पालक बोलतात आणि आई वडील ह्यांना नेहमीप्रमाणे लहान मुलं शाळेत गेल्यानंतर, कॉलेज असेल, शाळेत असेल, प्रेम प्रकरण भरपूर होतं आणि आई बापांना लपून हे काम केलं जातं. त्याच्यातून संबोधित करतात आणि आई बापांना एक मेसेज चांगला देतात इंदुरकर महाराज आपल्या अभंगामधून आणि स्पष्टीकरण देतात चांगल्या प्रकारे. पण त्याचा अनर्थ अर्थ वेगळा काही लोक काढतात. तर आपण ह्याबद्दल इंदुरकर महाराजाचं मार्गदर्शन आपल्याला कसं वाटतं आणि जनतेला आपण आपल्या आपल्या मार्फत जनतेला आणि आई वडिलांना कशा प्रकारे तुम्ही मार्गदर्शन करणार आहात इंदुरकर महाराजांबद्दल?
पहिलं तर मी इंदुरीकर महाराजांना साष्टांग नमस्कार करतो. इंदुरीकर महाराज जे आहेत ते त्यांच्या कीर्तनामधून लोकांना संबोधित करतात, सत्याचा चांगल्याचा मार्ग लोकांपर्यंत पोहोचवतात. आणि इंदुरीकर महाराजांची जर इंदुरीकर महाराज हे लोक त्यांच्या विरोधात जे बोलतात, तर इंदुरीकर महाराज जर हे चुकीचं बोलतायत, चुकीचं लोकांना संबोधित करतायत, चुकीचं कीर्तन करतायत, तर मग इंदुरीकर महाराजांचे कीर्तन 2000, सॉरी, 2 वर्ष, 1.5 वर्ष, एक वर्ष अगोदर त्यांचे कीर्तन एंगेजमेंट कशी असतात, त्यांची कीर्तन बुक कशी झालेली असतात. इंदुरीकर महाराज हे शाळेमध्ये जे काय मुली जातात, मुलं जातात, मग आता अशी प्रकरणं भरपूर आहेत. आई वडील मुलांना शाळेमध्ये शिक्षणासाठी पाठवतात, ते तिकडे ते प्रेम प्रकरणामध्ये फसले जातात आणि प्रेम प्रकरणामध्ये फसले जातात. लहानाचे मोठे जे आई वडिलांनी केलं त्यांना बाजूला ठेवून हे मुली एखाद्या मुलाच्या नादी लागून पळून जाते. मग पळून जात असताना ते त्याला कुठेतरी एक आळा बसला पाहिजे, त्याच्यावरती कुठेतरी एक मार्गदर्शक म्हणून ते इंदुरीकर महाराज या समाजाला किंवा मुलींच्या पालकांना ते त्याच्यातून एक समज देतात. तर ह्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मुलगी आहे मग लोकांच्या मुलीवर तुम्ही वाह्यात एक आरोप करतायत, त्यांच्यावरती तुम्ही काहीतरी चुकीचं काहीतरी एक संबोधन करतायत. हे जे बोलणारे जे लोक आहेत ते लोक 100% रॉंग बोलतायत, 100% रॉंग बोलतात.
असं कोणी चुकीचं करू नये. आता त्या मुली भांग पाडतात, आता भांग पाडतात ते वाकडे तिकडे भांग असतात, ते समाजाला धरून पाहिजे. मग ते त्यांच्या कीर्तनामधून जनतेपर्यंत पोहोचवतात की मुलींनी असं नाही वागायला पाहिजे. आणि ते बोलता बोलता काय ते चांगल्या लोकांना संबोधित देतात. आणि अनेक महाराष्ट्रामध्ये हे कीर्तनकार बुवा आहेत, तर कीर्तनकार बुवामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हे एक मोठे कीर्तनकार बुवा आहेत आणि ते लोकांपर्यंत चांगला भाषण देतात. आता त्यांच्या विरोधामध्ये अनेक महिला आहेत, काही मंडळी आहे, हे मंडळी त्यांच्या विरोधात जे काय बोलतायत ते 100% चुकीचं आहे. त्या चुकीचा अर्थ काय करतात, त्यांचं म्हणणं जनता मला घोडा लावते, मग घोडा लावते तर घोडा लावण्याचा अर्थ तुम्ही वेगळा का काढता? आणि तुम्ही म्हणता इंदुरीकर महाराज खराब आहेत, इंदुरीकर महाराज चुकीचं बोलतायत, मग तुम्ही त्यांच्याकडे जातात, ते तुमच्याकडे येतात का? जर इंदुरीकर महाराज जर चुकीचं बोलतायत तर मग हजारो संख्येने त्यांच्या कीर्तनाला एवढी अमाप गर्दी कशी असती हजारोच्या भाषेमध्ये? आणि एवढी रती महारथी उच्च शिक्षित सुशिक्षित आमदार खासदार सरपंच वगैरे तुमच्या आमच्यासारखी जे काही लोक आहेत ते कोणाचा वाढदिवस असेल किंवा कोणाचा मृत्यू स्मरण असेल त्यावेळेला त्यांना बोलवतात आणि त्यांचे कीर्तन ठेवतात. ते लोक वेडे आहेत का? उगाच काहीतरी कोणाची बदनामी करायची आणि त्या बदनामीच्या आणखी इंदुरीकर सर महाराज घाबरतात का? आणि घाबरून त्यांना ब्लॅकमेल करून काहीतरी कुठेतरी चुकीचं करायचं का? हा उद्देश कोणीही ठेवू नये. तर राहिली गोष्ट, मागे सुद्धा त्यांच्यावरती असे आरोप अनेक झालेले आहेत, ते 100% चुकीचे झालेले आहेत. मी इंदुरीकर महाराजांना विनम्र एक अभिवादन सॉरी विनम्र विनंती करतो की महाराज तुम्ही हे जे काय भुकणारे कुत्रे आहेत त्या कुत्र्यांना भीक घालून तुम्ही तुमचं कीर्तन थांबवायचं बिलकुल थांबवू नका. तुमचं कीर्तन तुम्ही चालू ठेवा. तुमचं कीर्तनाची जनतेला, लोकांना, आम लोकांना त्याची गरज आहे. तुम्ही जर थांबला तर सामनेवाल्यांना असं वाटेल हे आम्हाला घाबरले. आणि तुम्हाला पुन्हा मी एक विनंती करतो की तुमच्या मुलीचा साखरपुडा दणक्यात झालेला आहे, तुमची तशी ऐकवत होती, तुम्हाला मिळणारे जावई जे आहेत त्यांची ऐकवत होते, म्हणून तुम्ही तो थाटामाटात केला. तुम्ही तुमच्या कीर्तनामधून लोकांना चांगलं संबोधित करता की लग्न कसे करा, आटोक्यात करा, कमी खर्चात करा, हे त्यांचं सांगणं आहे. आता त्यांच्यावर तुम्ही करता का? तुम्ही लोकांना ज्ञान शिकवता, लोकांना शिकवे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे भाषण असे जे म्हणतात. अरे परंतु त्यांची ऐपत आहे, त्यांनी जास्त खर्च केला, तुमचं काय बिघडलं? तुम्ही हे चुकीचं करताय. आणि त्यांना जावई चांगले मिळालेले आहेत. आणि इंदुरीकर महाराजांना माझा पुन्हा एक विनम्र विनंती करतो की तुम्ही तुमचं लग्न याच्यापेक्षा दणक्यात मुलीचं करा. आणि कोणी हे जे काय बाजू आजूबाजूला जे भोगतायत कुत्रे, त्या कुत्र्यांना तुम्ही अजिबात भीक घालू नका. हे माझं तुम्हाला पुन्हा एकदा 17 वेळा तुम्हाला मी विनंती करेन, पण तुम्ही तुमचं कीर्तन थांबवू नका. तुमच्या कीर्तनापासून आमच्यासारखे एक कामगार नेता, एक पत्रकार आहेत, आम्हाला देखील तुमच्या भजनाचा, सॉरी, कीर्तनाचा किंवा संबोधनाचा आम्हाला फायदा होतो. आणि तुम्ही बिलकुलही या भानगडीत पडू नका थांबवायच्या. तुम्ही थांबले तर आम्ही पण तुमच्यावरती नाराज होणार आहे. हे जे कोणतरी काय चाललेले आहे, तुम्ही जर सरासरी बघितली तर महाराज, तुमच्या बरोबर आम जनता भरपूर आहे आणि हे जे भुंकणारे जे कुत्रे लोक आहेत त्यांच्या बरोबर कोण नाहीये. हे तुम्हाला कुठेतरी ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतायत, तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. तुमची अशा प्रकारे बदनामी होणार नाहीये, तुमचं नावच होणार आहे. तुम्ही उच्च शिक्षित आहे, तुम्ही एक शिक्षण माध्यमामधून लोकांना, मुलांना शिक्षण देणारे, तुम्ही एक चांगले प्रतिष्ठित शिक्षक बी आहेत, कीर्तनकार बुवा मोठे आहात तुम्ही, तरी तुम्ही कीर्तन थांबवायचं राहू नका. एवढंच मला तुमच्याबद्दल बोलायचे. आणि जे काय तुमच्या विरोधात बोलतात त्यांना पण माझी एक विनंती आहे, हे जे काय इंदुरीकर महाराजांच्या विरोधात तुम्ही बोलताय ते तुमचं बोलणं इकडे थांबवा आहे, वाढवायचं काही करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते मारुती झुंझुरके साहेब, कामगार नेते आहेत आणि ते स्वतः पत्रकार बी आहेत आणि त्यांनी आपलं विश्लेषण जनतेपुढे मांडलेलं आहे आणि नक्कीच ह्याचा फायदा सर्वांना होईल. आणि गैरसमज घेणाऱ्या लोकांना एक संदेश देतात की हे तुम्ही बोलता हे चुकीचं आहे, तुम्ही त्याच्या पाठीमागेही विचार करावा आणि हे खरोखर चांगलं आहे की वाईट आहे. आणि इंदुरकर महाराज नेहमीप्रमाणे विश्लेषण आणि त्या मुलांचं भवितव्यासाठी नेहमी आक्रमक होऊन आपल्या भाषणात सांगतात आई वडिलांना, पालकांना, मुले शाळेत कॉलेजमध्ये जातात, अशा प्रकारे होतात. हे सर्रास आज ह्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर प्रकरण झालेले आहे, वसईमध्ये झालेलं आहे दापोली बिल्डिंगमध्ये. आणि मुलींना प्रेमात पाडतात, मुले प्रेमात पडतात आणि काही ना काही आईबापाच्या विरोधात जाऊन आपले जीव गमवतात. हे कुठेतरी आईबापांना खटकतं. त्याप्रमाणे ते इंदुरकर महाराज साहेब असे सांगतात की आज मुलं लहानाची मोठी करतात, 23, 24, 25, 30 वर्षापर्यंत त्यांना पालन पोषण करून त्यांना कुठेतरी मुलांचं चांगलं भविष्य व्हावं आणि लग्न थाटामाटात व्हावं, कमी खर्चात व्हावं, हे अशा प्रकारे मार्गदर्शन करतात. म्हणून काही लोकांना तर हे खटकत असेल आणि अर्धी बुद्धी वापरून ते त्यांच्यावर डाग लावायचे काम करतात. तर इंदुरकर महाराज साहेब आपल्याला झुंझुरके साहेब आहे त्यांच्या मार्फत आणि भरपूर असे जनता तुमच्या पाठीशी आहे की असे दोन चार लोक बोलत असतील तर त्याला तुम्ही न घाबरता आपलं आपलं काम नेहमीप्रमाणे मार्गदर्शन गुरु म्हणून हे काम करावं आणि शिष्य म्हणून ऐकत राहावं, अशा प्रकारे मारुती झुंझुरके साहेबांना वाटतं. म्हणून ते माझ्या चॅनलच्या माध्यमातून जे जाहीर ही मुलाखत करतात, त्यांचं मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.